जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं स्वागत. आता मराठा मोर्चा निघणार एकोणतीस ऑगस्टसाठी आणि सत्तावीस ऑगस्टला आंतरवालीवरून चलो मुंबई असा जो मराठा हृदय सम्राट मनोज जरांगे पाटलांनी नारा दिला आहे, त्यासाठी अहोरात्र मराठ्यांच्या टीम झटत आहेत. जागोजाग चावडी बैठका, गट बैठका, तालुका वाईज बैठका, जिल्हा वाईज बैठका हे सारे नियोजन चालू आहे. एक एक मराठा यासाठी पेटून उठला आहे. पण आतली गोष्ट जी मी तुम्हाला सांगणार आहे, हा मोर्चा अडवण्याचं किंवा निघूच न देण्याचं षडयंत्र होईल का, त्यावरच आज आपल्याला बोलायचं आहे. तेव्हा मुख्य मुद्दा असा आहे, ज्या आरक्षणासाठी आपण एकोणीसशे ब्याऐंशीपासून हा लढा सुरू केलेला आहे, अनेक नेत्यांनी यासाठी बलिदान दिलं, अनेक चळवळी उभ्या राहिल्या आणि त्या यथायोग्य पद्धतीने संपवल्या गेल्या. पण या दोन वर्षामध्ये मराठा समाजाला जे नेतृत्व मिळालं ते मनोजदादा जरांगे पाटलाच्या रूपानं, आणि हे नेतृत्व मराठ्यांनीच नाही तर अठरा पगड जातींनी गावगाड्यातल्या एक मुख्य मान्य केले. काही असतीलही प्रस्थापित स्वार्थी, त्यांना हे मान्य नसेलही कदाचित. पण आता मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जो सत्तावीस ऑगस्टपासून मुंबईमध्ये एकोणतीस ऑगस्टला पोहोचणारा मोर्चा निघणार आहे, त्यासाठी पाच सहा कोटी मराठे दाखल होणार आहेत याची सरकारला पुरेपूर कल्पना आहे. पण <clears throat> हा मोर्चा निघ निघेल का अडवला जाईल का निघूच दिला जाणार नाही याची काही संभाव्य धोके आणि काही कल्पना वेगळ्या आहेत. गेल्या दोन वर्षाचा इतिहास पाहिला तर ज्या ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील यांच्या प्रश्नाचं उत्तर सरकारकडं नसतं किंवा सरकारला द्यायचं नसतं. त्या त्यावेळी सरकार त्यांच्याकडे असलेले भ्रष्टाचारी, दलाल, भाडोत्री लोक वापरून प्रति आंदोलन तयार करतं किंवा कोर्टात जातं. त्यातला पहिला मुद्दा, आत्तापर्यंत मी पिछड्या जातीतला, मी जयभीमवाला म्हणून स्वतःचा गुणगौरव करून घेणारे गुणरत्न सदावर्ते आता भाजपचा श्रीराम करून ते कोर्टात वकिली करत नसून भाजपची दलाली करतायत. आणि तेच आता पुन्हा एकदा न्यायालयामध्ये एखादी याचिका दाखल करून मनोज जरांगे पाटलाचा मोर्चाच कसा निघू नये यासाठी प्रयत्न करताना दिसतील. दुसरी गोष्ट, भ्रष्टाचारी छगन भुजबळ आज जरी ते मंत्री असतील तरी त्यांच्यावरचे गुन्हे न्यायालयाने मागे घेतलेले नाहीत, ते जामिनावर आहेत, म्हणून मी त्यांना भ्रष्टाचारीच म्हणणार. ते निर्दोष नाही आहेत. त्यांनी काल परवा एक वक्तव्य केलं की कुणी आंदोलन करावं, कुणी मोर्चे काढावेत, याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, पण त्यांनी त्यांच्या अवकातीत राहावं. सांगण्याचं तात्पर्य, कायद्याच्या कायदा कायदा कायद्याच्या चौकटीमध्ये असं आहे का की भ्रष्टाचार करायचा, तुरुंगात जायचं आणि पुन्हा मंत्रिपदावर विराजमान व्हायचं? ही कुठली न्याय, ही कुठली यंत्रणा, ही कुठली लोकशाही? त्याच्यानंतर स्वतःला शिक्षकाचा, प्राचार्याचा, प्राध्यापकाचा दर्जा घेऊन मिरवणारे आणि वडापाव खाऊन आंदोलन करणारे, कोण्यातरी समाजानं दिले म्हणून फॉर्च्युनर गाडीत फिरणारे, पण हे सगळं गिफ्ट वरून सरकारकडून घेते. सरकारने ह्यासाठीच ही दलाल, भ्रष्टाचारी आणि लाचार मंडळी सांभाळलेली आहे. हेच कोणी कोर्टात जाऊन याच्यावर बंदी आणू शकेल तर एखादा वडापाववाला प्रतिमोर्चा काढेल आणि दंगली घडवण्याचा प्रयत्न करेल, तर भुजबळासारखेही काही वळवळ करू लागतील, शेंडग्यांसारखे शेंड्या मिरवतील.
तेव्हा मराठ्यांनो सावध व्हा. आपल्या विरुद्ध षडयंत्र रचण्यासाठी हे सरकार सजग आहे. हे काही नावं सांगितले, यानंतर पुन्हा आणखीन त्यांचे हस्तक राणे असतील, दरेकर असतील, लाड असतील, ही मंडळी तर अजून तोंड तोंड उघडायची बाकी आहे. पडळकर असतील, ही मागच्या दारानं आलेली मंडळी केवळ त्यासाठीच विधान परिषदेवर घेतलेली असते की त्यांनी याला खतपाणी घालावं आणि मग मराठा विरुद्ध मराठा किंवा मराठा विरुद्ध ओबीसी लढवून यांची दंगल जाग्यावरच घडवून आणायची आणि हा मोर्चा अडवण्याचा आटोकाट प्रयत्न करायचा. हे सरकार कोण्याही एका विशिष्ट जातीला टार्गेट करू शकत नाही. हे सरकारनं किंवा सरकारच्या डोक्यात हा विचार नाही. हे सरकार केवळ मराठा द्वेषानं भरलेलं सरकार आहे आणि या सरकारला मराठ्यांना न्याय द्यायचा नाही, कारण या सरकारचा डी एन ए ओबीसी आहे, या सरकारचा डी एन ए हिंदुत्ववादी आहे. जर याचा डी एन ए हिंदुत्व आहे, जर याचा डी एन ए ओबीसी आहे, तर मराठा ओबीसी नाही का? मराठा हा कुणबी नाही का? जी परंपरा वर्षानुवर्षे शंभर वर्षापूर्वीची आहे, त्यात तर मराठा आणि कुणबी एकच आहे. हैदराबाद गॅजेटमध्ये काय आहे, बॉम्बे गव्हर्नमेंट गॅजेटमध्ये काय आहे, सातारा गॅजेटमध्ये काय आहे, औंध संस्थांच्या नोंदींमध्ये काय आहे, हे मात्र सरकार उलगडून सांगायला तयार नाही किंवा ते अस्तित्वात आणायला तयार नाही. फक्त तुमच्या आमच्या मोर्चाला आडवं येण्याचा किंवा रोखण्याचं षडयंत्र हे सरकार करेल का? यावर तुमचं मत कमेंटमध्ये नोंदवा. जय जिजाऊ.